शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषिमित्र धनराज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. बंधूंनो, आज आपण रेशीम शेती या उद्योगामधील सर्वात मोठा अडथळा तो म्हणजे तुतीमधील विषबाधा व त्यावरती काय कारणे आहेत व काय उपाययोजना करायला पाहिजेत याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेला असाल तर फेसबुक पेज व यूट्यूब चॅनल या दो दोन्ही ठिकाणी आपण फॉलो करायला विसरू नका. शेतकरी बंधूंनो, जेव्हा आपण रेशीम शेती चालू करतो तेव्हा आपण आपल्या प्लॉटमध्ये तुतीची लागवड करतो. कोणी कांडी पद्धतीने लागवड करतं किंवा कोणी रोपवाटिकेतून रोप खरेदी करून लागवड करतं. परंतु जर त्या जमिनीमध्ये आपण अगोदर कीटकनाशकचा किंवा तणनाशकचा अतिवापर केलेला असेल तर अशामध्ये आपल्या तुतीमध्ये विषबाधा आढळून येते, ज्यामध्ये जसे की कोराजन, फेम, ॲम्प्लिगो, ट्रेशर, डेलिगेट असे जर आंतरप्रवाही हाय कीटक हाय मॉलिक्यूल असणारे कीटकनाशक जर आपण वापरले तर आपल्या जमिनीमध्ये म्हणजे आपल्या पाल्यामध्ये विषबाधा होते व त्यामुळे येणाऱ्या बॅचेस ह्या आपल्या फेल होतात. तर त्यासाठी आपल्याला जेव्हा तुती लागवड करणार असेल तेव्हा अशा फवारण्या घेतलेल्या प्लॉटमध्ये तुती लागवड करायची नाही आहे. आणि जर केलेली असेल तर यामध्ये विषबाधा होत असेल तर त्यावरती आज आपण काय उपाययोजना करणार आहोत त्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, रिसेंटली आपली चौथी यावर या वर्षामधील चौथी बॅचेस झालेली आहे. सव्वाशे अंडीपुंजांची बॅचेस होती. सव्वाशे अंडीपुंजामध्ये आपल्याला एकाहत्तर किलो चांगला माल व पंधरा किलो पोचट माल निघाला. कारण या एक एकर प्लॉटमध्ये आपण पूर्वी डाळिंब हे पीक घेतलेलं होतं आणि त्यावरती तुती लागवड केलेली होती. तर त्यामध्ये आपल्या आळ्यांना विषबाधा झाली व त्यामुळे आपल्या कोश हे पोचट बनले. तर त्यासाठी आज आपण उपाययोजना म्हणून या प्लॉटमध्ये आता तो छाटणी तर झालेली आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल. तर यामध्ये जो मधला स्पेस आहे यामध्ये आपण मका हे पीक लागवड करणार आहे, जेणेकरून मकामुळे काय होतं की यामधील पूर्ण विषबाधा ही नाहीशी होण्यास मदत होते. तर आपण अशा पद्धतीच्या चाऱ्याची मका आणलेली आहे. तर आता ही मका आपण या ठिकाणी पेराय चालू आहे. तुम्ही तिकडे पाहू शकता अशा पद्धतीने आपण मका पेरणार आहोत. वर ही मका दोन ते तीन फूट आल्यानंतर आपण उपटून घेणार आहेत. त्यामुळे काय होतं तर यामधील जी विषबाधा आहे ती विषबाधा मका खेचून घेते व आपण उपटल्यानंतर यामधील प्रमाण हे कमी होण्यास मदत होते. बंधूंनो, हा शंभर टक्के रिझल्ट येतो याचा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा व असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल व फेसबुक पेज दोन्ही ठिकाणी फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.